देशाचे लाडके पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी साहेब यांच्या त्र्याहत्तराव्या अभिष्टचिंतन सोहळ्यानिमित्त सेवा पंधरवड्याचं औचित्य साधून S M B T hospital Nandi Hills Dhamangaon व भारतीय जनता पार्टी सिन्नर तालुक्याच्या वतीने श्री ब्रह्मानंद स्वामी न्यू इंग्लिश स्कूल व ज्युनियर कॉलेज दोडी बुद्रुक या ठिकाणी विष्णुमाया फाउंडेशन गोरक्षक यांच्या संयुक्त विद्यमाने मोफत सर्व रोग निदान शिबीर यशस्वीरित्या पार पडले. या प्रसंगी ब्रह्मानंद स्वामी न्यू इंग्लिश स्कूल व ज्युनियर कॉलेजचे शिक्षण संस्थेचे अध्यक्ष पांडुरंग शेठ केदार हे कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होते. यावेळी संचालक कारभारी पाटील आव्हाड, राजाराम पाटील आव्हाड, निलेश केदार यांनी आपले मनोगत व्यक्त केले. मोदीजींसारख्या नेत्याच्या वाढदिवसानिमित्त रुग्णसेवा हीच ईश्वरसेवा मानून सिन्नर तालुका भारतीय जनता पार्टीच्या वतीने आज शेकडो विद्यार्थ्यांचे सर्व रोग निदान शिबीर सिन्नर तालुक्याने घेतल्यामुळे गोरगरीब विद्यार्थ्यांना या शिबिराचा निश्चितच फायदा होत आहे, असे गौरवोद्गार संस्थेचे अध्यक्ष पांडुरंग शेठ केदार यांनी काढले. तसेच संस्थेचे संचालक कारभारी पाटील आव्हाड यांनी नरेंद्र मोदीजींबद्दल आपल्या वक्तृत्वातून गौरव उद्गार काढले. एक दूरदृष्टीचा नेता, एक कणखर नेता, धडाडीचा नेता, हिंदुत्ववादी नेता आपल्या देशाला लाभलाय हे आपणा सर्वांचं भाग्य आहे, असे उद्गारही त्यांनी काढले. युवा मोर्चाचे माजी सरचिटणीस संकेत सानप यांनी कार्यक्रमाचे प्रास्ताविक केले व शिबिर आयोजन करण्यामागे हेतू विशद केला. देशाचे लाडके पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या वाढदिवसानिमित्त सेवा पंधरवाड्यानिमित्त सिन्नर तालुक्यात भारतीय जनता पार्टीच्या वतीने अनेक ठिकाणी नेत्ररोग निदान शिबीर, सर्व रोग निदान शिबीर, वृक्षारोपण, मूत्ररोग निदान शिबीर, रक्तगट तपासणी शिबीर यासारखे अनेक लोकोपयुक्त त्याचबरोबर जनसेवेचा हेतू साधून पूर्ण करण्यात आले. यापुढेही ग्रामीण भागात मोदीजींच्या शेकडो योजना गोरगरीब जनतेपर्यंत पोहोचवण्याकरता सतत धडपड व प्रयत्न करत राहू, असे भाऊसाहेब शिंदे यांनी सांगितले. याप्रसंगी बहिरू दळवी, किरण सांगळे, मनोज शिरसाट, रामनाथ घुगे, विष्णू सानप, समाधान केकान, वसंतराव ढाकणे, मीराताई सानप, सुमन जोशी, प्रियंका द्विवेदी, प्रिया लहामगे, साक्षी लहामगे, दीक्षा लहामगे व तमाम पदाधिकारी, कार्यकर्ते, बंधू भगिनी उपस्थित होते. एस एन न्यूजसाठी यश धनगर.
सिन्नर तालुका भारतीय जनता पक्षाच्या वतीनं आज या ठिकाणी आरोग्य शिबीर घेण्यात आलेले. अतिशय चांगला उपक्रम भारतीय जनता पक्ष राबवित आहे आणि विद्यार्थ्याच्या कल्याणासाठी, लोकांच्या कल्याणासाठी अतिशय चांगल्या योजना त्यांनी या ठिकाणी समर्पित केल्या आहे. या ठिकाणी मी आपल्या या शिबिराला आमच्या ब्रह्मानंद स्वामी शिक्षण प्रसारक मंडळाच्या वतीनं, गावाच्या वतीनं आणि आमच्या सर्वांच्या विद्यार्थ्याच्या वतीनं या शिबिराला हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
ठिकाणी माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त हे आरोग्य शिबीर भारतीय जनता पक्ष सिन्नर तालुका यांच्या वतीने इथं आयोजित केलेले आहे. प्रथमतः मी माननीय पंतप्रधान नरेंद्र मो मोदी सा मोदी साहेब यांना कोटी कोटी शुभेच्छा आमच्या या ब्रह्मानंद स्वामी शिक्षण संकुलाच्या वतीने देतो. आज या ठिकाणी हा अतिशय चांगला उपक्रम आहे. आयुष्यमान भारत योजना आणि आभा कार्ड इत्यादी जे यांनी या सरकारने सुरू केलेले उपक्रम आहे, अतिशय कौतुकास्पद आणि अतिशय लोकांच्या उपयोगाचे आहेत. निश्चितच त्याच्यामुळं सर्वसामान्य गोरगरीब जनतेला त्याचा आरोग्यासाठी चांगला फायदा मिळू शकेल आणि सर्वांनी याचा लाभ घ्यावा आणि या योजनेचं जे महत्त्व आहे ते आपल्याला भाऊसाहेब आणि यांनी आपल्याला मागा सांगितलेलेच आहे. तरी आपण सगळ्यांना मी विनंती करतो की आपण सगळ्यांनी याचा लाभ घ्यावा.
भारताचे लाडके पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त भारतीय जनता पार्टीतर्फे जो सेवा पंधरवाडा साजरा होत आहे, तर या सेवा पंधरवाड्यानिमित्त भाजपतर्फे विविध प्रकारचे उपक्रम राबवण्यात येत आहेत. यामध्ये वृक्षारोपण असेल, आरोग्य तपासणी असेल किंवा वेगवेगळ्या प्रकारचे उपक्रम जे आहेत तर ते विविध उपक्रम राबवले जात आहेत. तर मागच्याच आठवड्यामध्ये आमच्या विद्यालयामध्ये वृक्षारोपणाचा उपक्रम झालेला होता आणि आज या Shri Brahmanand New English School and Junior College या विद्यालयामध्ये आरोग्य शिबीर हे घेण्यात येत आहे. तर या आरोग्य शिबिरामध्ये आमच्या विद्यालयातील सतराशे विद्यार्थी आणि त्याचबरोबर गावातील जे काही ज्येष्ठ नागरिक असेल किंवा इतर पालक असतील तर या सर्वांची आज आरोग्य तपासणी होणार आहेत आणि अतिशय असा हा स्तुत्य उपक्रम या सिन्नर तालुका भाजप तर्फे होत आहे. तर या महाशिबिरास मी विद्यालयाच्या वतीनं आणि आमच्या संस्थेच्या वतीनं हार्दिक अशा शुभेच्छा देतो आणि थांबतो.
आपल्या देशाचे लाडके पंतप्रधान श्री नरेंद्र मोदीजी यांचा सतरा सप्टेंबर रोजी वाढदिवस होता आणि त्यानिमित्त आपण हा सेवा पंधरवडा साजरा करत आहोत. आणि आपल्या पंतप्रधानांच्या वाढदिवसानिमित्त आपण वेगवेगळे असे उपक्रम, सामाजिक उपक्रम राबवत आहोत. त्यात वृक्षारोपण, डोळ्यांचं शिबीर, सर्व रोग निदान शिबीर असे आपण उपक्रम राबवत आहोत. त्यापैकी हा श्री ब्रह्मानंद न्यू इंग्लिश स्कूल या शाळेमध्ये आज आपण विद्यार्थ्यांचं आणि पालकांचं आपण रोगनिदान शिबीर साजरं करत आहोत. त्यानिमित्त या शाळेचे जे अध्यक्ष आहेत पांडू बाबा केदार आणि इतर जे ज्येष्ठ नाग नागरिक आणि शाळेचे प्राचार्य, आत्ताचे तालुका अध्यक्ष बैरू दळवी या कार्यक्रमाला त्यांनी उपस्थिती लावली, त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानते. आणि मोदीजींनी जे वेगवेगळे उपक्रम राबवलेले राबवण्याची आम्हाला संधी दिली त्याबद्दल मी त्यांचेही आभार मानते. आणि त्यांनी जे आयुष्यमान योजना ही जी आता नवीन चालू केलेली आहेत ते जे आपले कार्ड आहे त्याचे आपले भाऊसाहेब शिंदे सरांनी महत्त्व सर्वांना सांगितले आहे. त्यामुळे त्यां ते जे गोरगरिबांपर्यंत कार्ड जाणं महत्त्वाचं आहे. त्यासाठी सर्वांनी सायबर कॅफेमध्ये जाऊन आपलं कुटुंबातल्या एका व्यक्तीच्या नावावर ते कार्ड काढून घेतलं तर कुटुंबातील सर्व सदस्यांना ज्यांचं रेशन कार्डवर नाव आहे त्यांना फायदा होणार आहे. हे सर्वांनी आवर्जून काढून घ्यावं ही सर्वांना विनंती.